आशापुरी माता देवस्थानचा 16वा वर्धापन दिन उत्साहात साजरा, श्रद्धेचे प्रतीक करंजाडी खोऱ्याचे वैभव. बागलाण तालुक्यातील नरकोळ इथं करंजाडी खोऱ्याचे वैभव असलेल्या आशापुरी माता देवस्थानचा 16वा प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिन मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात साजरा करण्यात आला. उत्तर महाराष्ट्रातील हजारो भाविकांनी या उत्सवाला हजेरी लावत आशापुरी मातेच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या श्रद्धेची प्रचिती दिली. आशापुरी मातेचा महिमा हा संपूर्ण परिसरात प्रसिद्ध आहे. भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी देवी म्हणून ओळख असलेल्या आशापुरी मातेच्या दर्शनासाठी वर्षभर भाविकांची गर्दी असते. करंजाडी खोऱ्याचे हे देवस्थान केवळ आध्यात्मिक नव्हे, तर सांस्कृतिक आणि ऐतिहासिकदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. देवीचा आशीर्वाद मिळावा यासाठी दूर दूरून भाविक इथं येतात. महोत्सवाच्या अध्यक्षस्थानी सटाणा मर्चंट बँकेचे माजी अध्यक्ष श्रीधर कोठावदे, तसेच जिल्हा परिषदेचे कार्यकारी अभियंता पंकज मेतकर, पंचायत समितीचे उपअभियंता SR Tekale, शाखा अभियंता हेमंत देवरे, पंढरपूर लाडशाखीय वाणी समाज धर्मदाय शैक्षणिक मंडळाचे सचिव विलास शिरोडे, सटाणा मर्चंट बँकेच्या अध्यक्षा कल्पना येवला, माजी अध्यक्ष जगदीश मुंडावरे, संचालक प्रकाश सोनग्रा, मधुकर कोठावदे, शांताबाई कोठावदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सकाळच्या सत्रात पंचांग कर्म, देवता स्थापन पूजन, आशापुरी मातेचा महाअभिषेक, होम हवन, संपूर्ण बलिदान, पूर्णाहुती, आरती, नैवेद्य आणि नामजप आदी धार्मिक विधी पार पडले. महाअभिषेक प्रदीप कोठावदे, ज्योती कोठावदे, सुभाष कोठावदे, आशा कोठावदे, रत्नाकर कोठावदे, उज्ज्वला कोठावदे यांच्या हस्ते संपन्न झाला. तर होमपूजा सुधाकर कोठावदे, शशिकला कोठावदे, प्रभाकर कोठावदे, विजया कोठावदे, प्रमोद कोठावदे, मनोहर कोठावदे आणि इतर भाविकांच्या हस्ते करण्यात आली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सटाणा मर्चंट बँकेचे संचालक सचिन कोटावदे यांनी केले, तर सूत्रसंचालन संदीप कोटावदे यांनी केले. महाप्रसादाच्या आयोजनानं भक्तिमय वातावरण अधिकच भारावून गेले. आशापुरी मातेचा वर्धापन दिन भक्तांसाठी आस्थेचा आणि आध्यात्मिक ऊर्जेचा उत्सव ठरतो. प्रतिनिधी अभिमन अहिरे, किकवारी.